VrushchikRashi. नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत VrushchikRashi डिसेंबर दोन हजार पंचवीसचं सर्वात शक्तिशाली भविष्य, ज्यामध्ये पैसा, प्रेम, करिअर आणि नशिबाचा मोठा महाविस्फोट घडणार आहे. डिसेंबरमध्ये ग्रहयोग इतका प्रबळ आहे की अनेक वृश्चिक राशींना आयुष्यात मोठे परिवर्तन दिसणार आहे. म्हणून कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि Join बटनावरती एकदा क्लिक करा. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी प्रेरणा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनो, डिसेंबर महिन्यांच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट जाणवेल. ग्रहयोग तुमच्या बाजूने प्रबळ होत आहेत. शनी, गुरु आणि सूर्य यांचे अनुकूल स्थान तुमच्या आयुष्यात अडकलेल्या सर्व गोष्टींना मार्ग काढून देणार आहे. ज्या दिशा बंद वाटत होत्या त्या अचानक उघडू लागतील. तुम्ही ज्या कामासाठी आत्तापर्यंत इतकी मेहनत घेतली त्या प्रत्येक प्रयत्नाला आता योग्य दिशा मिळणार आहे. मनातला तणाव कमी होईल आणि नवीन आत्मविश्वास वाढेल. संवादशैलीत गोडवा येईल आणि लोक तुमचं ऐकू लागतील. या महिन्याचा पहिला शुभ बदल कोणत्या दिवशी होतोय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच धनयोग प्रबळ आहे. थांबलेली रक्कम परत मिळणारे पैसे, अचानक लाभ हे सगळं सुरू होईल. तुम्ही ज्या पैशांसाठी खूप दिवसांपासून वाट पाहत होतात तो पैसा आता हळूहळू हातात पडण्याची सुरुवात दिसते. व्यावसायिकांना नवीन क्लायंट मिळतील. नोकरी करणाऱ्यांना अतिरिक्त इन्कमची संधी निर्माण होऊ शकते. आर्थिक पातळी मजबूत होण्याची सुरुवात याच आठवड्यात आहे. हा पैसा नेमका कोणत्या तारखेला तुमच्या हातात पडणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि Join बटनावरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य बना. करिअरमध्ये जोरदार परिवर्तन दिसतंय. ज्यांनी नोकरी बदलण्याचा विचार केला आहे त्यांच्यासाठी अनुकूल काळ सुरू होणार आहे. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीशी झालेली भेट तुम्हाला नवीन दिशा देऊ शकते. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल आणि काही जणांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या जागेवरील वातावरण तुमच्या बाजूने फिरणार आहे. मुलाखतीसाठी गेलेल्यांना चांगली संधी दिसते. करिअरमध्ये गोल्डन डे कोणता आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ चालू ठेवा आणि एक छान अशी कमेंट टाका. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्कीच प्राप्त होईल.
वृश्चिक राशीच्या प्रेमजीवनात सकारात्मक बदल दिसतील. जे नाते मागील काही महिन्यांपासून ताणलेले होते त्यात आता सुधारणा होईल. जोडीदार तुमचे म्हणणे ऐकेल आणि आदर वाढेल. सिंगल असलेल्या व्यक्तींना या महिन्यात अनपेक्षितरित्या प्रेम मिळण्याची शक्यता आहे. एखाद्याची मनापासून साथ तुम्हाला मिळू शकते. विवाहितांना घरात शांतता आणि प्रेमाचे वातावरण जाणवेल. प्रेमातील शुभ तारीख कोणती पुढे सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. लाईक करा आणि व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत स्किप न करता पहा. घर संपत्तीच्या बाबतीत हा महिना सुंदर संकेत देतो. नवीन घर खरेदी, जमीन प्लॉट किंवा वाहन घेण्याची तयारी करणाऱ्यांसाठी हा शुभ काळ आहे. दस्तऐवज संबंधित अडचणी सुटतील आणि घरातील मोठ्या वस्तूंची खरेदी करण्याची संधी मिळेल. ज्यांची कोर्ट केस चालू आहे त्यांना समाधान मिळवून देणारे परिणाम दिसू शकतात. घर संपत्तीसाठी शुभ दिवस दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर. अधिक जाणून घ्यायचे असल्यास हा व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत पहा. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा दिसते. विशेषतः पचन, डोकेदुखी, ताण आणि अशांतता यातून सुटका होईल. योग, ध्यान, चालणे या गोष्टी तुम्हाला अधिक ऊर्जा देतील. वर्षभर त्रास देणाऱ्या छोट्या आजारातून दिलासा मिळेल. मात्र थंड पाण्यापासून थोडं दूर राहणं गरजेचं आहे. महत्त्वाची हेल्थ टीप मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. या महिन्यात तुमची आध्यात्मिक शक्ती खूप वाढणार आहे. तुम्हाला अचानक योग्य निर्णय घ्यायला मदत करणारी अंतर्ज्ञान शक्ती जागृत होईल. घरातील पूजा, जप, हवन यांचा चांगला परिणाम मिळत राहील. ज्यांनी काहीतरी मोठ्या उद्दिष्टांसाठी प्रार्थना केली होती त्यांना त्याचा मार्ग दिसू लागेल. लकी मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र केल्यास तुम्हाला चांगला फायदा होईल. पुढे आणखी शुभ संकेत मी सांगते आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना या महिन्यात मोठ्या संधी मिळतील. नवे कॉन्ट्रॅक्ट, नवे ग्राहक, नवी भागीदारी यशस्वी होईल. व्यवसायातील अडथळे हटतील आणि आर्थिक वाढीसाठी ग्रहयोग अनुकूल राहतील. मोठा निर्णय घेण्याची वेग योग्य वेळ महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. व्यवसायात तिहेरी लाभ कधी मिळेल हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नात्यातील ताण कमी करण्यासाठी हा काळ अतिशय सुंदर आहे. तुम्ही शांत राहिलात तर गोष्टी तुमच्या बाजूने फिरतील. पार्टनर तुमच्याकडे स्वतःहून येईल आणि घरातील मतभेद शमत जातील. भावनिक आधार मिळेल. प्रेमातील दोन शुभ तारखा चौदा डिसेंबर आणि बावीस डिसेंबर. अधिक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. भाग्यवान ठराल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. परदेश योग असलेल्या वृश्चिक राशींना डिसेंबरमध्ये उत्तम संधी मिळेल. विजा, पासपोर्ट, डॉक्युमेंट संबंधी कामे वेगाने होतील. विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप किंवा प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीसाठी परदेशात जाण्याचे योग मजबूत आहेत. परदेश प्रवासाचा सर्वात शुभ दिवस एकोणीस डिसेंबर. पुढील तपशील व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पैशांचा प्रवाह वाढेल, पण खर्चही वाढू शकतात, त्यामुळे बजेट सांभाळा. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या महिन्याचा लकी नंबर आहे आठ आणि लकी डे आहे शनिवार. लकी कलर आहे वृश्चिक राशींच्या लोकांचा पुढील पॅरेग्राफमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्यावर सतत राहतील. त्यांची साथ तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. घरात एखादी आनंदाची घटना घडू शकते. पूजा, समारंभ किंवा भेट. घरातील वातावरण सकारात्मक राहील. घरात कुठे दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. वृश्चिक राशीच्या जातकांना तुमचा डिसेंबर महिन्यामधील लकी कलर आहे ब्ल्यू. हा रंग तुमच्या आत्मविश्वासाला बळ देईल आणि आर्थिक वाढीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मुलाखती, मीटिंग, व्यावसायिक वाटाघाटीसाठी निळ्या रंगाचा वापर फायदेशीर ठरेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे असं टाईप करा. हा रंग कसा वापरावा ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मोठा शुभ योग आहे. सत्तावीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान एखादी इच्छा तुमच्या मनातील पूर्ण होऊ शकते. नोकरी, पैसा, प्रेम कोणत्याही क्षेत्रात खूप मोठा बदल घडून येण्याची शक्यता आहे. या विशेष दिवशी काय करावे हे शेवटच्या पॅरेग्राफमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका.
शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वामी नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये नक्की करा, भाग्यवान ठराल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, डिसेंबर हा महिना तुमच्यासाठी तिहेरी लाभ घेऊन येतो आहे. पैसा, प्रेम आणि करिअर. तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल, नशिबाची दारे उघडतील आणि कामात स्थिरता मिळेल आणि प्रत्येक निर्णय हा तुमच्या बाजूने असेल. आवडले असल्यास सबस्क्राईब करा आणि Join बटनावरती क्लिक करा, कारण जर तुम्ही Join बटनवरती क्लिक करून राशी स्वामी चमत्कार या परिवाराचे सदस्य झालात तर स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती भरभरून प्राप्त होईल. त्यामुळे Join बटनवरती एकदा नक्की क्लिक करून आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचे खास सदस्य बना. डिसेंबरच्या मध्यानंतर तुमच्या मनातल्या सर्व शंका दूर होऊ लागतील. जे निर्णय तुम्ही मागील काही महिन्यांपासून टाळत होतात ते आता आत्मविश्वासाने पूर्ण कराल. तुमच्या बोलण्यात सॉफ्टनेस आणि ताकद दोन्ही दिसेल. लोक तुमच्या विचारांना मान देतील आणि कामाच्या ठिकाणी तुमचं म्हणणं महत्त्वाचं ठरेल. जवळच्या व्यक्तींकडून एखादं प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे तुमची ऊर्जा द्विगुणित होईल आणि तुमच्या हातात आलेले काम वेळेत पूर्ण होईल. आणि तुम्हालाच आश्चर्य वाटेल की इतक्या सहजतेनं सगळं कसं झालं, तर ती स्वामींची तुमच्यावरती झालेली कृपा आहे असं समजा. या महिन्याच्या डिसिजन डे कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पुढे पहा आणि एक सुंदर कमेंट जरूर करा. शिक्षण, तयारी, परीक्षा किंवा कोर्स करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत उपयुक्त आहे. तुमचे लक्ष एकाग्रतेने स्थिर राहील. पूर्वी होत असलेल्या अभ्यासातील ढिलाई थांबेल. शिक्षक, गुरु किंवा मेंटर्सकडून मनापासून मार्गदर्शन मिळेल. काही जणांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल, ज्याचा उत्तम उपयोग भविष्यात होणार आहे. विद्यार्थ्यांना विशेषतः सोळा ते बावीस डिसेंबर दरम्यान लकी चान्स मिळू शकतो. एखादी चांगली बातमी, कॉल किंवा ऑपॉर्च्युनिटी. स्टुडंट्सचा गोल्डन डे कोणता आहे हे जर पुढे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. कुटुंबात लांब वेळापासून असलेली एखादी गोष्ट अखेर सुलभ होईल. मोठे निर्णय घरातील लोकांच्या सहमतीने घेतले जातील. पती पत्नीमध्ये असलेले गैरसमज आता दूर होतील. आई वडील तुमच्या कामामुळे अभिमानाने भरून जातील. घरात शांतता, प्रेम आणि सकारात्मकता वाढत राहील. एखादा शुभ प्रसंग, सण किंवा भेट यामुळे घरात हसू आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कुटुंब तुमचा मुख्य आधार राहील आणि तुमचे प्रयत्न त्यांना आनंद देतील. कुटुंबासाठी शुभ दिवस तेवीस डिसेंबर अधिक जाणून घेण्यासाठी पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा डिसेंबरच्या शेवटी अचानक मोठा आर्थिक लाभ होण्याचे मजबूत संकेत आहेत. बोनस, प्रोत्साहनपर इन्कम, एखाद्या व्यक्तीकडून मिळणारी रक्कम, पेंडिंग पैसे यापैकी काहीतरी हातात येईलच. व्यावसायिकांना नवीन प्रोजेक्ट मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांना एखादी आनंदाची ऑफर मिळू शकते. बँक संबंधित कामे सहजतेने पूर्ण होतील आणि या काळात तुम्ही घेतलेली आर्थिक पावले भविष्य मजबूत करतील. तुमचा लकी वेळ आहे रात्री सात ते नऊ. पुढे अजून मी काही महत्त्वाच्या तारखा सांगणार आहे, त्या जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. डिसेंबरचा शेवटचा दिवस एकतीस तारखेचा संध्याकाळ वृश्चिक राशींसाठी खूप विशेष आहे. गेल्या वर्षभरात जे काही कठीण होतं ते आता संपत असल्याने संकेत मिळतील. स्वतःवरचा विश्वास दहा पट वाढेल आणि तुमच्या आयुष्यात आनंद, स्थिरता आणि नवी ऊर्जा प्रवेश करेल. इच्छांची पूर्तता होण्याची सुरुवात याच दिवशी होईल. तुमच्या कामाचे उत्तम परिणाम दिसायला लागतील आणि हे वर्ष तुमच्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे आणि दोन हजार सव्वीसची सुरुवात अधिक भव्य होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Join बटनवरती क्लिक करा. तुमच्या राशींसाठी कमेंटमध्ये जय महादेव असं टाईप करा. हा होता वृश्चिक राशींचा डिसेंबर दोन हजार पंचवीसचं सविस्तर भविष्य. तुमच्या राशीत ग्रहयोग अतिशय सुंदर बदल घडवत आहे आणि येणारा हा काळ तुमच्यासाठी शुभ संधी घेऊन येणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये येणारा काळ आता माझ्यासाठी शुभ संधी घेऊन येणार आहे असे टाईप करा. विशेष मार्गदर्शनासाठी Join बटनावरती क्लिक करून कुटुंबाचा भाग बना. तर भेटूया पुन्हा एका शक्तिशाली आणि सुंदर अशा भविष्यांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.